नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गोल्डी आनंद यांच्या चित्रपटांची आपण सिरीज करतो आहोत. आतापर्यंत मी गाईड, तिसरी मंजिल आणि ज्वेल थीफ या तीन चित्रपटांची निर्मिती प्रवास कसा होता ते आपल्याला सांगितलं. आज मी जॉनी मेरा नाम या ब्लॉकबस्टर फिल्मबद्दल बोलणार आहे, परंतु त्याच्याबद्दल सुरू करण्याआधी ना मला काही बोलायचे, मी 2-1 मिनटं बोलते. अर्थात हा जो मी मेसेज देते आहे ना तो सर्वांसाठी नाही आहे. हे काही महाभाग असे या एपिसोड्स हे बघतात मायाजालचे आणि वाटेल ते कॉमेंट्स करतात. म्हणजे एपिसोडला तुम्ही भाग का म्हणत नाहीत किंवा नॉलेज हा शब्दाला ज्ञान हा शब्द तुम्ही का म्हणत नाहीत. तर हा ना मराठी शिकवायचा नाही आहे यूट्यूब चॅनल, त्याच्यासाठी दुसरे चॅनल आहेत, मग ते तुम्ही बघा किंवा तुम्ही स्वतः काढा चॅनल्स की ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांना मराठी शिकवू शकाल. मी मराठी आहे, महाराष्ट्रीयन आहे आणि मला मराठीचा पूर्ण अभिमान आहे. मात्र ना प्रत्येक गोष्टीसाठी मराठी बोललं पाहिजे असा कोणीही जबरदस्ती करू शकत नाही. आणि जे असे काही महाभाग सांगतात तर तुम्ही स्वतः सगळे मराठी शब्द वापरतात का तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये? की फलक, तुम्ही बोर्डाला फलक म्हणता, प्लॅटफॉर्मला फलाट म्हणता, तर असे सगळे तुम्ही शब्द वापरता का? तर ते आधी तुम्ही वापरायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट अशी आहे ना की काही महाभाग जे आहेत ना ते स्वतःचं ज्ञान पाजळण्यासाठी सुद्धा काहीतरी फालतू कॉमेंट्स करत असतात. की जसं मी तिसरी मंजिलच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की गाईड आणि तिसरी मंजिल हे सायमल्टेनियसली गोल्डी साहेब शूटिंग करत होते. आता सायमल्टेनियसली एका वेळेला दोन चित्रपटांचं शूटिंग हे करत होते हे गोल्डी साहेबांनी स्वतः मला सांगितलेलं आहे. माझ्याकडे त्याच्या रेकॉर्ड्स आहेत, मी त्यांच्यावरती एक 400 पानांचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामुळे गोल्डी साहेब काही खोटं मला सांगणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे सायमल्टेनियसली जर का एखादा व्यक्ती कुठल्या दोन प्रोजेक्टवरती काम करत असेल तर हे गरजेचं नाही आहे की दोन्ही चित्रपट आहेत ते एकाच दिवशी प्रदर्शित होतील किंवा एकाच वेळेला प्रदर्शित होतील. प्रत्येक गोष्टीची प्रोसिजर असते. एखादा चित्रपट कुठल्याही दिग्दर्शकाचा, निर्मात्याचा चित्रपट जेव्हा प्रदर्शित होत असतो तेव्हा तो सगळ्या सर्कमटन्सेस बघतो की माझ्या चित्रपटासमोर कोण्या मोठ्या अमिताभ बच्चन किंवा शाहरुख खान का सलमान खान यांचा चित्रपट तर लागणार नाहीये ना, नाहीतर माझ्या चित्रपटाला रिस्पॉन्स कमी येईल, किंवा बाकीची सामाजिक स्थिती काय आहे, आर्थिक स्थिती काय आहे, संकट आलेलं नाहीये देशावरती आर्थिक किंवा काही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो चित्रपट प्रदर्शित केला जातो. त्याच्यामुळे तिसरी मंजिल नंतर प्रदर्शित झाला तर तुम्ही मला हे असा दावा नाही करू शकत की तुम्ही म्हणताय की आता दोन सायमल्टेनियसली पिक्चर गोल्डी साहेब करत होते तर मग गाईड अमक्या वेळेला प्रदर्शित झाला होता आणि तिसरी मंजिल अमक्या वर्षामध्ये प्रदर्शित झाला होता. काहीतरी ना सेन्स बाळगा. हे सोशल मीडियामध्ये ना मी आणि तुम्हाला स्पष्टपणे सांगते की असे काही महाभाग आहेत ना, त्यांनी माझा चॅनल बघू नये, कारण मी पैसे कमवण्यासाठी यूट्यूब चॅनल करत नाही. मी माझ्या खिशातले पैसे टाकून हा यूट्यूब चॅनल करत आहे आणि त्याच्या पाठी एकच माझा मोटो आहे, हेतू आहे की लोकांना सिनेमाबद्दल चांगली माहिती द्यायची आणि खरीखुरी माहिती द्यायची. मी 12वी 10वी नापास कुठली तरी महाराष्ट्रातल्या एका गावातली किंवा छोट्या शहरामधली यूट्यूबर नाही आहे. मी स्वतःला यूट्यूबर सुद्धा म्हणत नाही की म्हणजे ज्यांना काही कुठे नोकरी करत आहे, सेल्समनची पण नोकरी मिळत नाही किंवा शाळेमध्ये बँकेमध्ये शिपायाची नोकरी करत आहेत ना, असे बरेचसे लोक आता यूट्यूबर्स झालेले आहेत पैशांच्या आमिषाने, की इथे आल्यानंतर पैसा मिळतो. सगळे नाही आहेत तसे, काही चांगले सुद्धा यूट्यूबर्स आहेत की जे चांगलं काम करतायत आणि मी पण त्यांच्यामधलीच एक आहे. त्याच्यामुळे माझा हा यूट्यूब चॅनल आहे ना, हा सिने रसिकांसाठी आहे की ज्यांना सिनेमावरती प्रेम आहे, भारतीय चित्रपटाबद्दल, कलाकारांबद्दल प्रेम आहे आणि त्यांना काहीतरी चांगली माहिती ऐकायची इच्छा आहे. मला तुम्ही ज्ञान पाजळायला इकडे अजिबात येऊ नका, माझा चॅनल बघू नका. शेकडो चॅनल आहेत जे तुम्हाला सनसनाटी गोष्टी सांगतील. मी माझ्या चॅनलवरती आतापर्यंत कुठली बेडरूमची स्टोरी सांगितलेली नाहीये. मला माहिती आहेत बऱ्याच गोष्टी, तरी मी बोलत नाही, मी मुलाखतीमध्येही बोलत नाही. तेव्हा या सगळ्यांना जरा जपून हे करा, नाही तर माझा चॅनल बघू नका. माझा चॅनल हा सिलेक्टिव्ह लोकांसाठी आहे, दर्जेदार लोकांसाठी आहे, बस एवढंच मी सांगेन. आता आपण जॉनी मेरा नाम या चित्रपटाचा निर्मिती प्रवास मी सांगायला सुरुवात करते. बघा, जॉनी मेरा नाम ह्या चित्रपटाची जो जन्माची त्याच्या कथा आहे ना, ती गुलशन राय जे निर्माता आणि आधी वितरक होते, तर त्यांच्यापासूनच सुरुवात होते. गुलशन राय यांनी वितरक म्हणून चित्रपटसृष्टीत ते बरीच वर्ष काम करत होते. त्यांनी गाईड आणि ज्वेल थीफ या दोन चित्रपटांचं वितरण केलं होतं आणि त्या दरम्यान देवसाहेब आणि गोल्डी साहेब यांच्याशी त्यांचे खूप चांगले संबंध निर्माण झाले होते. मात्र ते असं झालं होतं की त्यांनी एका चित्रपटाची निर्मिती करायला सुरुवात केली, म्हणजे त्याच्यामध्ये पैसा टाकला होता निर्माता म्हणून, मात्र तो चित्रपट अजिबात चालला नाही. आणि त्यावेळेला त्यांना ज्येष्ठ निर्माता दिग्दर्शक BR Chopra यांनी सांगितलं होतं की गुलशन, ये तेरे बस की बात नहीं है, तू निर्माता वगैरे काही बनू नकोस, तू आपलं चित्रपट वितरण जे करतोयस ना ते कर, निर्माता बनणं काही सोपं नाहीये. आणि ही गोष्ट फार गुलशन राय यांच्या मनाला लागली होती आणि त्यांनी एक मनाशी पण केला होता की मी सुद्धा यशस्वी निर्माता बनवून दाखवेन. तुम्ही जर का गुलशन राय यांचे जेवढे चित्रपट त्यांनी निर्माण केले, मग तो दिवार असू दे, त्रिशूल असू दे किंवा नंतरचे काही चित्रपट योद्धा किंवा त्यांनी स्वतःचे जे मोहरा वगैरे चित्रपट जे केले, त्याच्यामध्ये बघा त्रिमूर्ती फिल्म लोगो येतो, त्याच्या आधी एक भृगु महर्षी यांचा एक फोटो येतो आणि ते भृगु महर्षीचे अत्यंत भक्त होते. आणि भृगु संहिता नावाचा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये माणसाचा वर्तमान, भूत आणि भविष्य हे सगळं काही कळतं. आणि गुलशन राय जे होते ते होशियारपूरला जात असत, तर तिथे असे अनेक पंडित होते की ज्यांनी या सगळ्या भविष्याचा म्हणजे ज्योतिषाचा अभ्यास केला होता आणि त्यांच्याकडे सगळ्या माणसांचं, जसं मी म्हटलं की भूत, वर्तमान, भविष्य याचा सगळा आढावा होता त्यांच्याकडे, की कुठलाही माणूस गेला आणि त्यांनी त्याची जन्मतारीख आणि काही ज्या गोष्टी लागतात ज्योतिष जाणण्यासाठी त्या सांगितल्यानंतर ते सगळं त्यांना सांगत की तू मागच्या जन्मी काय होतास, तुझं आत्ता भूतकाळ कसा होता, तुझं वर्तमान आत्ता काय आहे आणि भविष्यात तुझ्या काय घडणार आहे. तर ही जी गोष्ट गुलशन रायना लागली होती की मी निर्माता बनू शकत नाही आणि माझा एक प्रकारे अपमान केलेला आहे BR चोप्राने, म्हणून तो एक दिवस होशियारपूरला गेले आणि तिकडचे एक पंडित होते ज्ञानी, तर त्यांना त्यांनी विचारलं की मला असं असं चित्रपट बनवायचा आहे तर माझ्या हातून बनेल का, मी चांगला निर्माता बनू शकतो का, यशस्वी निर्माता. तर त्या पंडितांनी सांगितलं की तू गोल्डी नावाच्या माणसाकडनं तुझा चित्रपट बनवून घे तरच तुझा चित्रपट यशस्वी होईल. आता गोल्डी हे नाव जे होतं हे त्यावेळेला चित्रपटसृष्टीमध्ये एकच होतं, ते म्हणजे गोल्डी आनंद. आणि गोल्डी आनंद दिग्दर्शक होते हे पण गुलशन रायना माहिती होतं, कारण ते सुद्धा या क्षेत्रामध्ये काम करत होते. तर त्यांनी ते मुंबईला आले होशियारपूरवरून आणि त्यांनी गोल्डीना फोन केला की गोल्डी, माझा चित्रपट तू करावास अशी माझी इच्छा आहे. त्याच दरम्यान असं झालं की त्या काळामध्ये एक मौला साहेब नावाचे एक पीर होते, मुस्लिम पीर, आणि मदनी मौला जे होते मोठे ज्ञानी होते मुस्लिम समाजाचे, तर त्यांच्याबरोबर हे मौला साहेब असत आणि त्या मौला साहेब सुद्धा अतिशय तंतोतंत भविष्य सांगत असत. आणि इंडस्ट्रीमधली म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमधली इवन टायकॉन्स जे होते, उद्योगपती, ती मंडळी त्या मौला साहेबांकडे भविष्य जाणून घेण्यासाठी जात असत की आम्हाला ह्या प्रोजेक्टमध्ये पैसा लावायचा आहे तर तो यशस्वी होईल का, किंवा तुम्ही आम्हाला सल्ला द्या. आणि ते जे सांगत असत ना ते अगदी खरं ठरत असत. त्याच्यामुळे इंडस्ट्रीमधली त्या काळातली बरीच माणसं मौला साहेबांकडे जात असत. तर एक दिवस त्या मौला साहेबांचा गोल्डी साहेबांना फोन आला आणि त्यांनी सांगितलं की गुलशन रायचा तू चित्रपट करावास अशी माझी इच्छा आहे आणि तू नकार देऊ नकोस, तू त्याचा चित्रपट कर, तो जरा प्रॉब्लेममध्ये आहे. आणि असं झालं ना की मौला साहेबांना सगळे मानत असत, त्यामुळे गोल्डी साहेबांनी सुद्धा म्हटलं की ठीक आहे. पण गोल्डी साहेबांना कळेना की ही काय भानगड आहे की मौला साहेबांचा मला फोन येतो की गुलशन रायचा चित्रपट कर, गुलशन राय माझ्याकडे येऊन सांगतात की गोल्डी माझा तू चित्रपट कर म्हणून, तर त्यांना काही कळेना. एक दिवशी गुलशन राय त्यांना भेटायला आले आणि त्यांना म्हणाले की हे बघ गोल्डी, माझा चित्रपट मी पैसा टाकला होता ज्या निर्मिती एका चित्रपटाच्या, तो माझा पैसा सगळा बुडाला, कारण चित्रपट अयशस्वी झाला. आणि मला BR चोप्रांनी असं जसं सांगितलं की तू काही निर्माता बनण्याच्या लायकीचा नाहीयेस, वितरण जे आहे तेच तू कर म्हणून. तर मला एक चित्रपट करायचा आहे, तर तू माझा चित्रपट दिग्दर्शित करून दे, तू माझ्या भावासारखा आहेस. पण मी जसं मगाशी सांगितलं की ज्वेलथीफ आणि गाईडच्या वितरणाच्या वेळेला ज्या काही भेटीगाठी होत त्यावेळेला अत्यंत चांगले संबंध गुलशन राय यांचे या दोन आनंद बंधूंशी निर्माण झाले होते. आणि गुलशन राय बोलण्यामध्ये अतिशय मिठास बोलत असत, गोड बोलत असत. त्याच्यामुळे गोल्डी आधीच सेन्सिटिव्ह व्यक्ती होती की बाबा नाही, आपल्याशी कोणी चांगलं बोलतो आहे, कोणी अडचणीत आहे तर आपण मदत करावी. तर त्यांनी सांगितलं की हरकत नाहीये गुलशन रायजी, मी तुमचा चित्रपट करेन. तर गुलशन राय त्यांनी सांगितलं की हे बघ गोल्डी, की मला माहिती आहे की तुम्ही गाईड हा चित्रपट केलेला आहे आणि गाईडचं रेप्युटेशन खूप बनलेलं आहे, परंतु मला ना तद्दन मसाला चित्रपट हवा आहे, कारण तो यशस्वी व्हायला पाहिजे, तो अजिबात अयशस्वी होता कामा नये. त्याच्यामुळे तुम्ही गाईडसारखा गंभीर चित्रपट बनवू नका, ज्याच्यामध्ये ड्रामा आहे, मेलो ड्रामा आहे, सगळा मसाला आहे, की त्याच्यामध्ये सेक्स पण आहे, त्याच्यामध्ये संवाद पण चांगले आहे, त्याच्यामध्ये मारधाड पण आहे, स्टोरी पण आहे, संगीत पण चांगलं आहे, असा मला संपूर्ण असा चांगला एक चित्रपट तुम्ही बनवून द्या. गोल्डी साहेबांनी विचारलं की तुमच्याकडे काही कथा आहे का? तर नाही, मला ना एक नारायणची कथा एक आवडलेली आहे, तर बघा तुम्ही जर का त्यांची कथा तुम्हाला आवडली तर तुम्ही त्याच्यावरती आपण चित्रपट बनवूया, नाही तर मग तुम्ही कुठली कथा जर का सांगणार असाल तर मला तुम्ही ती सांगा. आता गोल्डी साहेबांना असं मनामध्ये आलं की मी नारायणची जर का कथा नाकारली, समजा ती मला आवडली नाही म्हणून, ते बरं दिसणार नाही, कारण नारायणची पण त्यांचे चांगले संबंध होते, ज्वेलदीपच्या वेळेला निर्माण झाले होते, दोघांमध्ये मैत्री झाली होती. तर गोल्डी साहेब गुलशन रायना म्हणाले की गुलशनजी असं नका तुम्ही करू, मी आता जर का नारायणची कथा ऐकल्यानंतर ती नाकारली तर तुम्ही नंतर त्याला सांगणार की बघा गोल्डीला तुझी कथा आवडली नाही म्हणून ती नाकारली, तर नारायणला असं वाटेल की गोल्डीच्या डोक्यामध्ये हवा गेलेली आहे. त्याच्यामुळे असं करूया की त्याची कथा जी तुम्हाला आवडली आहे ती मी ऐकतो आणि मग त्याच्यामध्ये जर का काही लूप हॉल्स असतील, काही कमतरता असेल तर मग मी ती चांगल्या पद्धतीने कशी आपण करता येईल ते बघूया. तर म्हणे माझी आणखीन एक दुसरी अट आहे. गोल्डी साहेब म्हणाले काय, की मी माझे ना कल्याणजी आनंदजी हे संगीतकार जोडी जी आहे ती माझी अत्यंत मैत्रीचे संबंध आहेत माझे त्यांच्याशी, आणि त्यांची एक चाल जी आहे गाण्याची ती मला फार आवडलेली आहे, तर तुम्ही ह्या चित्रपटासाठी कल्याणजी आनंदजींबरोबर काम केलं तर? गोल्डी साहेब म्हणाले की बाबा मला गुलशनजी मला कोणाही बद्दल काम करायला काहीच हरकत नाहीये, परंतु असं आहे की मला कुठल्याही मी सृजनशील चांगल्या माणसाबरोबर काम करू शकतो, मात्र माझ्या कथेला, माझ्या चित्रपटाला त्यांनी दिलेलं संगीत किंवा ते बनवत असलेलं संगीत जर का सूट होत असेल तरच मी त्यांच्याबरोबर काम करेन, नाही तर मग आपल्याला दुसरा संगीतकार घ्यावा लागेल. नाही नाही गोल्डी साहेब तुम्ही असं बघा वगैरे. हो ना, गोल्डी साहेब म्हणाले की हरकत नाही, कल्याणजी आनंदजी यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, तर मला त्यांच्याबरोबर काम करायला काहीच हरकत नाही. आता जेव्हा पैशांचा प्रश्न निर्माण झाला, गुलशन रायना गोल्डी साहेबांनी सांगितलं की मी दिग्दर्शक म्हणून ह्या चित्रपटासाठी 5 लाख रुपये फी घेईन माझी, त्या काळामधले 5 लाख बघा. गुलशन राय म्हणाले की नाही, आधीच मी जो चित्रपट केला फ्लॉप झाला, त्याच्यामध्ये माझं खूप नुकसान झालेलं आहे आणि मी आता माझा लोन घेऊन, कर्ज घेऊन मी हा चित्रपट बनवणार आहे. तर गोल्डी साहेब तुम्ही असं करू नका, मी तुम्हाला सायनिंग अमाऊंट म्हणून 5,000 रुपये देतो आणि तुम्ही माझ्या या चित्रपटाचे 1/3 भागीदार असाल, पार्टनर असाल, 1/3 पार्टनर तुम्ही या चित्रपटाचे आहात, तुम्ही माझ्या लहान भावासारखे आहात, तर त्याच्यामुळे तुम्ही या चित्रपटाचे निर्मातेच आहेत असं समजा आणि तुम्ही चित्रपट करा. गोल्डी साहेब मी म्हटलं जसं की अत्यंत संवेदनशील व्यक्ती होते, जे गोड गोड बोलले गुलशन राय, तर त्यांना असं वाटलं की हा माणूस खरंच अडचणीत आहे, तर आपण पैशांसाठी काय त्यांना तगादा लावायचा किंवा हट्ट करायचा की नाही नाही मला एवढीच फी द्या म्हणून, आणि ते म्हणतायत की 1/3 मी पार्टनर म्हणून राहीन, तर ते मान्य केलं. आता पुढे काय घडलं, कलाकारांची निवड कशी झाली ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा गोल्डी आनंद स्पेशल जॉनी मेरा नामचा पहिला भाग. धन्यवाद.